संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीच्या निलंगा तालुका अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते शेषेराव बाजीराव मम्माळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या शिफारशीनुसार जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी ही नियुक्ती केली आहे. या समितीत अशासकीय अध्यक्ष, दोन शासकीय सदस्य व नऊ अशासकीय सदस्यांचा समावेश आहे. या समितीच्या अध्यक्षपदी शेषेराव ममाळे, अशासकीय सदस्य म्हणून हरी काळे, परमेश्वर धुमाळ, सुरेखा काळे, रवी कांबळे, माधव मरे, अमृत बसवदे, किशोर लंगोटे, भास्कर बिरादार, उत्तम लासुणे तर शासकीय सदस्य म्हणून पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व तहसीलदार निलंगा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार दिलीपराव पाटील निलंगेकर यांच्या समाधीचे दर्शन घेऊन माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांचे आशीर्वाद घेतले. या नियुक्तीबद्दल सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व भाजप युवा नेते अरविंदभाऊ पाटील निलंगेकर यांचे आभार व्यक्त केले असून समितीच्या माध्यमातून गरजू, वंचित, उपेक्षित वर्गातील निराधारांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मनोदय नूतन अध्यक्ष ममाळे यांनी व्यक्त केला.